बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या महासंग्रामामध्ये तिरंगी लढतीमध्ये सहभागी असलेल्या विविध उमेदवारांच्या जे काही पाठबळ आहे, समर्थन आहे, समर्थक आहे, या सगळ्यांच्या मुलाखती आपण बघितल्या आहेत, ते सगळ्यांचे अपडेट बघितले आहेत. एकनाथराव जाधव यांचे समर्थक असलेले अंकुशजी लांडगे गारज या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि बिंदास कट्टा या कार्यक्रमात आपण सहभागी झालात. खूप खूप स्वागत सर्वप्रथम तुमचं. एकनाथराव जे आहेत तर एक साधं आणि सरळ माणूस असं मानलं जातं आणि लोकांचं असं मत आहे, म्हणजे लोकांचं म्हणण्यापेक्षा मी चाणक्य नीतीकडे जातो. चाणक्य असं सांगतात की जंगलामधील सरळ लाकडं जे आहेत ती नेहमी कापली जातात आणि जी काही वाकडी तिकडी जी लाकडं असतात, झाडं असतात, तर ती दुर्लक्षित केली जातात, ती पुढं निघून जातात. तर एकनाथरावांच्या बाबतीत हे उदाहरण लागू होतं का?
नाही नाही, एकनाथराव म्हणजे एक सरळ व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाला जोड नाही आजच्या घडीला. आणि एकनाथराव म्हणजे असे माणसं आहे का मी वैयक्तिक मला जे म्हणजे जवळजवळ मी नव्वदपासून त्याच्यासोबत आहे, तर माझं वैयक्तिक मी जवळजवळ तीस पस्तीस मुलं त्यांच्याकडं असं सहज म्हणलो का साहेब माझ्या मुलांना तुम्ही गरीब आहे कामाला लावाय, आणि असे आडेवाडे न घेता ते सरळ काम करणार आहे. आणि पक्षातसुद्धा पण त्यांना असं थोडं आडेअडचणी भरपूर आलेलं आहे, पण ते कधी डगले नाही, कुठं काही झाले नाही. आजही ते पक्षाच्या विचारासंघाचे आहे. पण होतं काय त्याचं का वरिष्ठ वरिष्ठ काही थोडं मागं पुढं करतायत त्यांचंवालं काही, पण कार्यकर्ते ते त्यांच्यासोबतच आहे. आणि
उद्या उद्याला सतरा तारखेची एक मोठी सभा त्यांची आहे अशी चर्चा आहे. तर जसं की महायुतीची सभा झाली, एकनाथ शिंदे आले, त्यानंतर महाविकास आघाडीची सभा झाली, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आले. एकनाथरावांच्या व्यासपीठावर कोण येईल?
एकनाथरावच्या व्यासपीठावर सगळे कार्यकर्ते राहतील, सगळे म्हणजे जे जे आतापर्यंत म्हणजे जे नेते होते भाजपचे ते तिकडे जरी असले पण जे कार्यकर्ते ते सगळे एकनाथराव सोबत आहे. आणि ते पण असे आहे का जीवा जीवानिशी म्हणजे साहेब जर म्हटले का मी आता जर सांगितलं का तुम्ही इथे या, आता मी कालच्या बैठकीला होतो तर कालच्या बैठकीत नुसतं साहेबांना हाक मारली तर कमीत कमी चारशे ते पाचशे शाखा प्रमुख आणि उपशाखा शाखा प्रमुख हजर झाले
अच्छा, एका बैठकीमध्ये सध्या किती कार्यकर्त्यांची फौज फाटा त्यांनी जोडलेला आहे आणि किती कार्यकर्त्यांचं संघटन एकनाथरावांकडे आहे?
एका बैठकीत. पंचवीस ते तीस हजार कार्यकर्ते आजही भाजपचे आहेत आणि आजही ते भाजपच्या सोबतच आपलं एकनाथराव सोबत आहे. एकनाथरावनं जे तीस वर्षाची तळमळ दाखवलेली त्या एक त्या तळमळीतून आजही लोक बाजूला गेले नाही. कोणी आमिषही दाखवलं असेल किंवा कोणी काही केलं असेल तरी आजही ते बाजूला गेले नाही.
एकनाथराव यांच्या अपक्ष लढतीमुळं अ, जनतेचं असं म्हणणं आहे की आमदार किंवा डॉक्टर दिनेश परदेशी या दोन लोकांपैकी कोणाला तरी एकाला फटका बसेल.
फटकाच नाही आहे. तर तिन्ही पण उमेदवार जर पाहिले तर विचारसरणी एकच आहे तिन्हीची पण. पण जे निष्ठावंत आहे, आता आज तर क- निष्ठावंतावरही भरपूर चालू आहे. आता न, बोरणारे सर आलेले, ते काही निष्ठे आलेले, पण कसे आलेले ते तिकून इकडं आलेले, उबाठा गटातून इकडं आलेले. आम दिनेश भाऊ भाजपमधून उबाठा गटात गेलेले, पण स- साहेब आपले जाधव साहेब हे आजही भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीतूनच तसेच आहे. ते काही कुठं गेले नाही, कोणत्या पक्षाचे नाही, ते जागेवरच आहे आज पण.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते अ, गारज येथील अंकुश पाटील लांडगे आणि एकनाथरावांचे ते सहकारी आहेत. तर अ, एकनिष्ठ असलेले एकनाथ आणि जनता त्यांना स्वीकारेल असं मत त्यांनी आपल्या बिंदासशी बोलताना मांडलेलं आहे. त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.